शेतातलं असलं जेवण मिळायला पण नशीबच लागतं बरं का. सकाळ सकाळीच मला असला टास्क मिळाला होता की गतोड घ्यायचा आणि शेतात नेऊन द्यायचं. मग काय, आपल्याला कुठं पण जायचं असलं की स्प्लेंडर गाडी आपल्यासोबत असते बरं का. आपली स्प्लेंडर गाडी काय शेतापर्यंत जात नव्हती, म्हणून मग मी डोक्यावर गतोड घेतला आणि शेताकडे निघालो. रोज तर नाही, पण कधी ना कधीतरी मला शेतकरी जीवनाचा चांगलाच अनुभव मिळतो. आम्हाला आज शेतात तूर जमा करायची होती, म्हणून मग तुरीची सुडी जमा करायसाठी या ठिकाणची जागा मी साफ करून घेतली आणि मग लगेच आम्ही तूर जमा करायला सुरुवात केली आणि 2 तास अर्धी तूर जमा करून पण झाली होती. चला म्हटलं मग अर्धी तूर जमा झाली तर जेवण करून घेऊ. मग लगेच जेवायला बसलो आणि शेतातल्या जेवणाचा आनंद घेतला. मग आईला म्हटलं की आयपॉड घ्या आणि ती बंद करून दाखव. माझ्या साधे भोळ्या प्रेमळ आईला ते काही जमलंच नाही. लय मोठे प्रयत्न केल्यानंतर माझ्या साधे भोळ्या आईनं ते बंदच करून दाखवले बरं का. नंतर मग पुन्हा कामाला लागलो आणि पूर्ण तूर जमा करून टाकली बरं. घरी आल्यावर मला बैलगाड्या शर्यत पण पाहायला जायचं होतं. इथं आल्यावर पाहत होतं काही बैल पटरी सोडून बाहेर पळत होते. नंतर मग त्यांना पुन्हा चान्स भेटला, मग का त्यांना राडाच करून टाकला ना भाऊ.
पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा.
कुत्रं नाही तर लयच मधी मधी करत होत, म्हणून या पोरानं त्याला पकडलं आणि चांगलंच बदललं धरून. हा एवढा खतरनाक बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आमच्या गावची पाहुणे मंडळी सुद्धा इथं हजर झाली होती. हा, आणि या पोराला फॉलो करायला विसरू नका बरं का.